मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने येतोय. मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा ही खोपोली येथून मुंबईकडे जाणार असल्यानं इतर व्यवस्थेसोबत आरोग्य यंत्रणा देखील सज्ज झाली आहे. ज्या ज्या ठिकाणाहून हा मोर्चा जाणार आहे त्या ठिकाणी एक आरोग्य पथक तैनात करण्यात आलंय. आंदोलनकर्त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी रुग्णवाहिका तसंच डॉक्टर आणि आरोग्य कर्मचारी सज्ज असल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद रोकडे यांनी दिली आहे.
ज्या आपल्याला पोलीस प्रशासनाने आणि आमच्या वरिष्ठांनी जे आम्हाला आदेश दिलेले आहेत की ज्या ज्या ठिकाणीवरनं ही रॅली किंवा आपले आंदोलनकर्ते जाणार आहेत त्या प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे त्या त्या ठिकाणी आपल्या आरोग्य पथक हे कार्यरत आहेत. जवळजवळ आपल्या 17 ते 18 ॲम्ब्युलन्स आहेत आणि त्यामध्ये आरोग्य पथक आहे. 18 आरोग्य पथक आपले तैनात केलेले आहेत. त्यांच्यासोबत पूर्ण आरोग्य साठा देखील त्यांना सुसज्ज असं त्या त्या स्पॉटवर पाठवलेलं आहे की कुठल्याही जर समजा कार्यकर्ता किंवा आंदोलनकर्त्याला जर काही त्रास झाला तर त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी संपर्क करून त्यांना पूर्ण त्यांना ट्रीटमेंट वगैरे मिळेल. आणि जवळचे जे हॉस्पिटल आहे त्यांना पण आपण सज्ज केलेलं आहे की जर समजा काही आपत्ती घडली तर त्या ठिकाणी ह्या ॲम्ब्युलन्सला सांगितलेलं आहे की कुठल्या हॉस्पिटलला कुठं जायचं आहे, तर जवळचे जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्यांना ते आंदोलनकर्त्यांना घेऊन जाऊ शकतात. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा आरोग्याबद्दल कसलाही प्रॉब्लेम येणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे.